premachigosht मालिकेत सावनीने पाहिलेले एक स्वप्न अखेर पूर्ण होताना दिसत आहे. तिला कित्येक वर्षापासून हर्षवर्धनशी लग्न करायचे होते आणि आता ते स्वप्न सत्यात उतरले आहे. ती लग्नाची तयारी करत असताना हर्षवर्धनने नवा प्लॅन आखला आहे. तो प्लॅन आता मुक्ताला कळला आहे. त्यानंतर मुक्ता काय करणार हे जाणून घेऊया. premachigosht मालिकेच्या आजच्या भागाची सुरुवात ही मिहीर आणि मिहिकाच्या लग्नाच्या तयारीने होते. हर्षवर्धनला सावनीशी लग्न करायचे नसते, त्यामुळे तो सावनीपासून लांब कसे जाता येईल याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे तो सावनीला लग्नाची तयारी करण्यासाठी मिहीरच्या घरी राहायला जा असे सांगत असतो. सावनी लग्नाची तयारी करत असते, त्यामुळे ती पटकन जाण्यासाठी तयार होते. मिहीरसाठी मिहिका शिरा बनवायला घेते. तिला पिवळ्या रंगाचा केशरचा शिरा बनवायचा असतो, पण मिहिकाने आजवर कधीही बनवलेला नसतो, त्यामुळे तिला माहिती नसते की शिरा बनवताना पिवळा रंग कसा आणायचा. ती हळद टाकायचं ठरवते. तेवढ्यात मिहीर येतो आणि तिची खिल्ली उडवतो. मिहीरचे घर छोटे असल्यामुळे त्याला सावनीला स्वतःच्या घरी घेऊन जाता येत नाही. तो त्याची अडचण मुक्ता आणि सागरला सांगतो. तेव्हा मुक्ता सावनीला स्वतःच्या घरी आणण्याचा निर्णय घेते, पण माधवीला हे मान्य नाही. ती मुक्तावर चिडते, पण मुक्ता माधवीला समजावते. सावनी ही मिहिकाची नणंद आहे, त्यामुळे त्यांना तिच्याशी चांगले वागावेच लागणार. मुक्ता हर्षवर्धनला भेटण्यासाठी त्याच्या घरी गेली असते. लग्नासंदर्भात बोलण्यासाठी मुक्ता तिथे जाण्याचा निर्णय घेते, पण जेव्हा मुक्ता तिथे पोहोचते तेव्हा हर्षवर्धन फोनवर बोलत असतो. तो कोणत्या तरी मुलीला सांगत असतो की त्याला सावनीशी लग्न करायचे नाही. तो सावनीला सोडून त्या मुलीकडे जाणार हे मुक्ताला कळते. त्यामुळे मुक्ता सागरला सांगून सावनीची मदत करण्याचा निर्णय घेते. आता मालिकेच्या आगामी भागात काय घडणार हे जाणून घेण्यासाठी चाहते उत्सुक आहे.